वाळूच्या डंपरने 9 वर्षाच्या चिमुरड्याला चिरडले, नागरिकांनी डंपर पेटवला, वाहतूक 4 तास ठप्प. जळगाव. मामासोबत जेवणाचे पार्सल घेण्यासाठी आलेल्या 9 वर्षीय भाच्याचा डंपरच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. ही घटना कालिका माता चौकात 7:30 वाजताच्या सुमारास घडली. यावेळी संतप्त नागरिकांनी डंपर पेटवून दिला. या संदर्भात अधिक माहिती अशी की योजेस हा मुलगा आपले आई वडील आणि बहीण भक्ती धीरज बराटे यांच्यासोबत अयोध्या नगरीतील लीला पार्क परिसरामध्ये वास्तव्याला होता. त्याचे भादली येथील मामा योगेश हरी बेंडाळे हे त्यांच्या घरी आले होते. संध्याकाळी जेवणाचे पार्सल घेण्यासाठी योगेश बेंडाळे हे सायंकाळी भाचा योजस, भाची भक्ती यांच्यासोबत दुचाकीने कालिका माता चौकातून जात असताना मागून येणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत योजेस बराटे हा चिमुकला जागीच ठार झाला. त्याची बहीण भक्ती आणि मामा योगेश बेंडाळे हे किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी अजिंठा चौकात उभ्या असलेल्या डंपर संतप्त नागरिकांनी पेटवून दिला. त्यामुळे तेथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. संतापलेल्या नागरिकांनी डंपर पेटवले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. वाळूचे डंपर असल्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी डंपर पेटवून दिले. महामार्गावर आंदोलन करून महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संतापलेल्या नागरिकांना आवर घालण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तब्बल तासभर नागरिकांना पोलिसांना घटनास्थळावरून हटवता आले नाही. पोलीस प्रशासन या डंपरवर कधी कारवाई करणार? या डंपरच्या मागे अनेक वेळा नंबर प्लेटही नसतात. तसेच RTO यांच्यावर कारवाई करेल की नाही असे प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. त्यांना भरवस्तीतून डंपर नेण्याची परवानगी दिली कोणी असाही यावेळी नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Jalgaon.